महसूल सप्ताहात आरोग्य, जनजागृती आणि सन्मान सोहळ्याने रंग भरले. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा करण्यात आला गौरव. देवळा, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल विभागाचा सप्ताह उपक्रम समर्पण आणि समाजसेवेचा देवळा तहसील कार्यालयात विविध उपक्रमांच्या माध्यमातून एक ऑगस्ट शुक्रवार रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. महसूल विभागातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. सकाळी आरोग्य तपासणी शिबिर तर दुपारी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दुपारी दोन वाजता सन्मान सोहळा पार पडला. गौरविण्यात आलेल्या मान्यवरांमध्ये डी व्ही अहिरराव, निवासी नायब तहसीलदार, के डी निकम, निवडणूक नायब तहसीलदार, श्रीमती एस डी सिनगारे, सहाय्यक महसूल अधिकारी, एम के गांगुर्डे, मंडळ अधिकारी लोहणेर, श्रीमती S P Pawar, Shrimati A K Perkewad, महसूल सहाय्यक, आर जी जाधव, ग्राम महसूल अधिकारी, विष्णू अंबरवाघ, महसूल सेवक, उत्तम नंदू आहेर, पोलीस पाटील तिसगाव, समाधान साहेबराव जाधव, शिपाई यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरपंचायतचे मुख्याधिकारी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, नायब तहसीलदार अहिरराव निकम सेलुकर, सब रजिस्ट्रार शिंदे आणि ट्रेझरी ऑफिसर देवरे यांची उपस्थिती लाभली. तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी महसूल कर्मचाऱ्यांचे काम हे जनतेसाठी झटणारे असल्याचे सांगून त्यांच्या सेवाभावाचे विशेष कौतुक केले. सूत्रसंचालन तलाठी पुरकर तात्या यांनी केले, तर आभार प्रदर्शन चौधरी भाऊसाहेब यांनी मानले. महसूल विभागातील झपाट्याने कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव आणि सामाजिक उपक्रमांची जोड ह्या महसूल सप्ताहात एक प्रेरणादायी पर्व ठरला. S nine T V news Marathi, ग्रामीण व शहरी बातम्या, जमिनीशी जोडलेली पत्रकारिता. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.